शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज दिनांक 27 जुलै रोजी दुपारी 12 वाजता माजी महापौर जयश्री महाजन, माजी उपमहापौर डॉक्टर सुनील महाजन यांच्या माध्यमातून भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन मेहरून येथे करण्यात आले होते. याप्रसंगी नाक, कान, घसा, थायरॉईड, बीपी, ECG व हाडांचे मणक्यांचे आजार, जनरल फिजिशियन या विविध आजारांची तपासणी करण्यात आली असून याप्रसंगी अनेक गरजू रुग्णांनी या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेतला आहे. याप्रसंगी माजी महापौर जयश्री महाजन, माजी उपमहापौर डॉक्टर सुनील महाजन, सामाजिक कार्यकर्ते सलमान खाटीक, जाकीर बागवान, रियाज काकर, डॉक्टर अभिजित अहिरे, डॉक्टर राहुल चौधरी, डॉक्टर माधुरी सरडे, डॉक्टर संदीप सुसे, डॉक्टर श्रीराम रगड, डॉक्टर सोनाली फराटे आदींची यावेळी उपस्थिती होती.
आमचे मार्गदर्शक, कुटुंब नायक आदरणीय माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी आयोजित केलेलं आरोग्य शिबिर, जे शासकीय महाविद्यालय, शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय व रुग्णालय यांच्या मार्फत तांबापूर या आमच्या एरियामध्ये, माझ्या वार्डामध्ये याचं आयोजन झालेलं आहे. आणि या प्रसंगी प्रत्यक्ष या कार्यक्रमाला डॉक्टर अभिजित अहिरे, जे या कॉलेजचे अधिष्ठाता आहेत, ते या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत. त्याचप्रमाणे डॉक्टर राहुल चौधरी हे निवासी वैद्यकीय अधिकारी या ठिकाणी आपल्याला लाभलेले आहेत. Doctor Madhuri Sarde, Sandeep Suse sir, doctor Shriram sir, doctor Sonali Farate sir, या आम्हाला ज्यांची अनमोल अशी साथ मिळते असे आमचे सलमानभाई, जाकीरभाई, रियाजभाई, जमीलभाई, आसिफभाई, ज्यांचे नावं जे नेहमीच आमच्या सोबत असतात, जे खंदे आमचे कार्यकर्ते आहेत, जो हमारे साथ हमेशा रहते हैं. सबके नाम मैं लेना चाहूंगी, लेकिन मैं ऐसा चाहती हूँ वो नाम से भी बहुत बड़े हैं. इसीलिए सब मान्यवर और यहाँ पे उपस्थित सभी मेरे भाई और मेरे बहन, आज जो आरोग्य शिविर यहाँ पे आयोजित किया है हमारे आदरणीय उद्धव साहेब, उनका जन्मदिन के अवसर पर है. उन्होंने हमें सिखाया है, राजकारण सिर्फ कब करो? जब इलेक्शन हो तब, लेकिन हमें समाजकारण हमेशा करना चाहिए. 80% समाजकारण आणि 20% राजकारण यावर शिवसेना ही काम करत असते. आणि आपण आज पाहिलं असेल की बऱ्याच ठिकाणी आरोग्य शिबिर हे आरोग्य शिबिर हे सगळ्या आजारांवर या ठिकाणी आपला आज तपासणी होणार आहे आणि ही तपासणी नुसती तपासणी होणार नसून या आजारांवर आपल्याला कसा इलाज करता येईल, कोणत्या औषधी यासाठी आपल्याला घ्या, कोणत्या औषधी आपल्याला यासाठी घ्याव्या लागतील, याचं सगळं मार्गदर्शन आज या ठिकाणी मिळणार आहे. मला असं वाटतं, बऱ्याच वेळेला हम लोग, हम लेडीज जो हमारा घर चलाते हैं, हमारे घर की सबकी देखभाल करते हैं, लेकिन वो खुद की देखभाल नहीं कर सकते, क्योंकि वो इतनी बिजी रहती है. वो खुद कुछ भी हो जाए, लेकिन अपने सिर दुखे, पैर दुखे, कुछ भी हो जाए, लेकिन वो हॉस्पिटल, अस्पताल नहीं जाती. हमारे इलाके में यहीं पे उनको ये सब संधि उपलब्ध की गई है. मुझे लगता है इस संधि का सबने लाभ लेना चाहिए. ज़्यादा से ज़्यादा लेडीज़ अभी इधर आना चाहिए, ऐसा मुझे लगता है, क्योंकि हम लोग बाहर जाते नहीं. और ये जो हॉस्पिटल है, ये माजी पालक मंत्री गुलाबराव देवकर इनका कॉलेज है सिरसोरी रोड, वहाँ पे ये रुग्णालय है. वहाँ पे मुफ्त इलाज मिलता है या कुछ शासकीय योजना होंगी, उस योजना में हमें कम से कम दर में वहाँ पे इलाज होता है. कोई भी इलाज हो, कुछ भी हो, इवन डिलीवरी भी अगर हो तो उसका भी वहाँ पे डिलीवरी भी की जाती है. मुझे लगता है वहाँ एक बार आप लोगों को जाना चाहिए.